मस्त आपले पोळीचे आप्पे तयार आहेत. कसे करायचे ते आज आपण लीना सुगरण कट्ट्यामध्ये बघूया. इथे मी तीन चपात्या घेतलेल्या आहेत, एक, दोन, तीन. आता काय करणार आहोत आपण, ह्याचे तुकडे करायचे आहेत आपल्याला. हे बारीक वाटून घ्यायचं. सो मिक्सरमधनं सरळ त्याचे बारीक हे करायचं, तुकडे बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, आता मी वाटून घेते. हे बघा, अगदी सोपी आहे. तुमच्याकडे शिळ्या पोळ्या उरल्या तर त्याचं काय करायचं, त्याच्यासाठी ही मस्त भन्नाट डिश आहे, नक्की ट्राय करा. इथे मी बटाटा घेतलेला आहे उकडून, तो घालतेय. दोन बटाटे घेतले होते. बटाटे तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा असेही हाताने कुस्करले तरी चालेल. याच्यात तुम्ही अजून हव्या त्या भाज्या घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या असं वाटतं मुलांच्या पोटात जाव्यात त्या अशा छान बारीक चिरून किंवा सरळ किसून याच्यात घालू शकता तुम्ही. किंवा पालेभाजी एखादी, पालक म्हणा, मेथी म्हणा, ती पण बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालू शकता. ओके, तर आपले बटाटे झालेत. मी थोडीशी सिमला मिरची घालते, माझ्याकडे होती थोडी. थोडीशी कोथिंबीर, थोडा कांदा, हळद, तिखट. इथे बारीक मिरची चिरून एखादी घातली तरी चालेल. थोडासा जिरं, एक चमचा गरम मसाला, मीठ तुम्ही चवीनुसार घाला. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, घालायची असेल तर साधारण एक चमचाभर साखर आणि थोडंसं लिंबू.
हे सगळं आपण आता छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला आपण आप्पे बनवतो त्या आकाराचे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तीन पोळ्या आणि दोन बटाटे याचे मिळून आत्ता माझे अकरा आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण हे शिजवून घेऊ. आप्पे पात्र ठेवलेलं आहे मी, तेल घालून घेते त्याच्यामध्ये. आणि आता गॅस आपण मीडियम ठेवूया, म्हणजे खूप मोठा नाही आणि खूप लहान नाही. आणि हे जे पोळीचे आपण बॉल बनवून ठेवले होते ते एक एक त्या आप्पे पात्रामध्ये घालू. हे अधनमधनं काढून फिरवून घ्यायचे आपल्याला, म्हणजे सर्व बाजूनी ते व्यवस्थित शिजले जातील. खरं शिजण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण पोळी पण आपली तयारच आहे आणि बटाटे उकडलेले आहेत, छान लालसर होतील. छान झालेत आपले. आता काढून घेऊया आपण. शिळ्या पोळीपासून काय करायचं तर आप्पे करा, खूप आवडतात मुलांना, तुम्ही डब्याला देऊ शकता, सकाळच्या न्याहारीसाठी बनवू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते. चला तर मंडळी, उद्या परत मला भेटायला या आणि एका नवीन रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.